हां टॉयलेट जितने हैं हां हां सबकी हालत बुरी है, है क्लीनिंग वगैरह नहीं होता है वहां पे अब देख लेते हैं थोड़ा आगे और थोड़ा सा प्रॉब्लम लाइट का प्रॉब्लम पानी का प्रॉब्लम सारे प्रॉब्लम प्रॉब्लम मीटर लागलेट पण काय फायदा नाही ये रीडिंगचा याचा एक युनिट एक मागे किती सात रुपये आठ रुपये युनिट होता है बाप रे मेरे के वाला बिल 1700 1800 बिल येतोय ये डेवलपमेंट होई की दे कुछ डेव्हलपमेंट नहीं पूछो बताओ तो सही काय के वही बारे में जैसा स्लम है वैसा स्लम ही है ये हमें आरंजमान से काय सांगणार पण मत देता की नाही तू मत तर हमेशा चालू आहे नमस्कार आपण आता गोरेगाव वेस्ट येथील बांगूरनगर या एरियामध्ये आलो आहोत आणि ज्या वॉर्डमध्ये आपण उभे आहोत त्याचा क्रमांक आहे सत्तावन्न तर या सत्तावन्न वॉर्डमधील लोकांना आतापर्यंत काय प्रॉब्लेम्स आले आहेत किंवा इथे काय डेव्हलपमेंट झाली आहेत त्यांच्या काय समस्या आहेत त्यांचा संघर्ष कसा आहे या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत एक रोड रोड डेव्हलपमेंटचा ये जो मेट्रो की ओर जा रही है ये ये वाली वाली रोड ए भी सा, वाली। ए भी साइड हर हर गली लादी बीजी जहाँ है बैठवा रही है और डेवलपमेंट कॉल किया है कुछ वैसे ही पड़ा है और बाथरूम जरा देखो वहाँ पे अभी आते समय गंदगी दिखा था वो हालत बहुत बुरी है कहा की? टॉयलेट जितने हैं हाँ हाँ सबकी हालत बुरी है क्लीनिंग वगैरह नहीं होता है वहाँ पे आप देख थोड़ा आगे तो राइट साइड में पानी क्या वहाँ तो आप एक नंबर करना रहेगा आप नहीं जा सकते बाप रे हाँ या तो आपको उमेट हो जाएगा वहाँ जाएंगे तो।, तो अभी अगर मेट्रो वगैरह यहाँ से नजदीक है तो मेट्रो के हिसाब से कुछ डेवलपमेंट नहीं हुआ है यहाँ पे नहीं मेट्रो के हिसाब मेट्रो तो सिर्फ मेट्रो का ही डेवलप हो गया है ना बाकी यहाँ एरिया नजदीक है तो ऐसा कुछ नहीं हुआ है बाकी जो बिल्डिंग बन रही है उसमें हो रहा है लेकिन जो झोपड़पट्टी है उसको तो वैसे जैसे था वैसे चल रहा है की दुकान है ना यहाँ पे कितने साल हो गए होगा छह साल पाँच वर्ष कागति कैसे व्यवस्थित दिश्तेमाल रोड बन रहा है थोड़ा बन रहा है बंद कर रहा था नाला पण व्यवस्थित झालं आहे गंदगी आहे ना सगळी इथे हो गंदगी आता कमी आहे तुम्ही काय अपेक्षा काय करता सरकारकडून काय व्हायला पाहिजे हो हो आता होणार काय असं आहे बरं कस्टमर येतात बरोबर की गंदगीमुळे नाही येत असं काय कस्टमर तर आमच्या कंपनीचं आहे मग बाहेरचे माणसं येत नाही बाहेरचे माणसं येत हा मी इकडे नांदेपूरपासून आहे हो बाप शॉप आहे शॉप बरं आता जवळ तुम्हाला मेट्रो आली मेट्रो मेट्रोमध्ये आणखी काही ॲडव्हान्स असं डेव्हलपमेंट झाल्यात का हो मेट्रोमध्ये डेव्हलपमेंट झाली लोकांना फार परत वाटलं आणि कार्य झालं खूप झालं आणि आता तुमच्या अजून काही अपेक्षा की अजून हे काम व्हायला हवं आहे किंवा हे प्रोग्रेसमध्ये आहे ते लवकर त्यांनी करायचं अजून वगैरे आहेत बऱ्या हटल्या पाहिजे त्या हटल्या पाहिजे रिडेव्हलपमेंट लोकांनी त्रास किती वर्ष झाले तुम्हाला मला झाले इथं 30 वर्षांनी 30 वर्षांनी बरे गेल्या 5 वर्षात इथे काय काय तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावे लागले रोडाचा प्रॉब्लेम लाईटीचा प्रॉब्लेम पाण्याचा प्रॉब्लेम सगळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे बरं आता काय तुमची अपेक्षा आहे सरकारने काम करायला हवी सरकारने काम करायला लाईट चालू ठेवा पाण्याचा बंदोबस्त आम्ही करावा पाणी वेळ देत नाही नाही अच्छा आणि वीज पण नसते वेळेमध्ये हां लाईट पण जाते कधी कधी आणि रते मौशी मी <laughs> तर <ता था> <laughs> <laughs> आता तरी काय व्हायला पाहिजे काय नाही व्हायला पाहिजे बिल्डिंग झाले पाहिजे बिल्डिंग झाली पाहिजे झोपडपट्टी हातली पाहिजे बिल्डिंग झाली पाहिजे असं वाटतं अजून काय आता सध्या काय त्रास चाललाय तुम्हाला आम्हाला सध्या त्रास नाही फक्त पाण्याचा त्रास पाण्याचा त्रास पाणी येत नाही आणि येते पाणी तर त्याच्यात वास वास येते वास येते लहान वास प्यायच्या पाण्या म्हणजे पिण्यासारखं नसतं ते पाणी सकाळच्या पिण्यासारखं नसतं मग त्याने आजार वगैरे पण होत असतो मलेरिया होतो

यहाँ पे तो देखो जैसा है कि अभी जैसा स्लम एरिया है तो यहाँ पे जैसा पब्लिक रह रही है रहने के लिए तो है।, है, है मीटर है पानी है लाइट है सब है यहाँ पे है है है। अभी जैसा डेवलपमेंट बोले तो इनके जैसा अभी स्लम को रिडेवलपमेंट करना है बोले तो बिल्डिंग प्लान में बराबर बराबर लेकिन बिल्डिंग अभी भगत सिंह में आपने एंट्री किया है तो स्ट्रेट थोड़ा आगे ही है राजा राम अच्छा। राजा राम गल्ली में भी प्रोजेक्ट चालू है ऋषभ राज का पहला हाँ हाँ। मकवाना का था मकवाना ने अभी ऋषभ राज को दिया है तो वहाँ से अभी जो बनते हुए आएगा तो चौक तक आएगा उसके बाद में सेकंड पार्ट जो रिडेवलपमेंट का है वो चौक से तामे गली तक का है अभी यहाँ का कुछ फ्यूचर नहीं है यहाँ पे जितने भी झोपड़े सब 2011 हजार ग्यारह के जी में ही बैठने वाले देखिए पांच साल में मुंबई के अंदर देखा जाए तो बहुत डेवलपमेंट हुआ है मेट्रो का चलन जो हुआ है बहुत तेजी से काम हुआ दूसरी चीज़ है जो कोस्टल रोड है कोस्टल रोड जो बना है वो उससे क्या हो रहा है ना जितने दूर से लोग आते थे जैसे विरार साइड लोग अभी अभी कुछ दिन में तो यहाँ से हो जाएगा वर्सोवा से हो जाएगा तो मतलब आधा घंटा के अंदर आप मुंबई पहुंच सकते हो हाँ, लेकिन ये तो जनरल मुंबई का हुआ। हाँ। आपके एरिया आप का क्या मेरे क्या एरिया अभी मेरे एरिया का आप मेरे मेरे अभी से पूरे मुंबई जो स्लम का एरिया है ना उसका जो डेवलपमेंट का काम होना चाहिए जो अभी तक नहीं हो पाया है आने वाले पांच सालों में शायद वो, वो तेजी से हो होना चाहिए जैसे कुछ लोगों के घर टूटे हुए है अभी तक उन्हें नहीं मिला है मैं तो यही मांग करता हूँ की उनको घर मिले अच्छा। क्योंकि वो हमारे रहवासी हमारे क्षेत्र के रहवासी हैं तो हमसे दूर कहाँ जाए वो पिछले पाँच सालों में क्या क्या हुआ यहाँ पिछले पाँच सालों में मैंने आपको बताया ना हाँ। कि रोड का काम हुआ है हाँ। कंक्रीट रोड बना है पूरा और दूसरा है जो अपना मेट्रो का हाँ। मेट्रो का काम बहुत अच्छे से हुआ जो मुंबई जो कनेक्टिविटी है ना हाँ। जो इससे अपना छुटकारा मिला है ट्रैफिक से अच्छा और कोस्टल रोड का अटल बिहारी वाजपेयी जी सेतु जो बना है वो सब जो जितने भी चीज हुए डेवलपमेंट का बहुत ही सराहनीय कदम है बाकी यहाँ पे पानी ठीक है इलेक्ट्रिसिटी है रोड है नहीं नहीं पानी पा, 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 पानी का इशू मैं खुद बता रहा हूँ उसके लिए मैंने बहुत इसलिए प्रयास किया है और उस प्रयास पे मतलब काफी काम हुआ लेकिन अभी बाकी है क्यूँ हमें दो भागों में बांटा गया है जैसे, जैसे बिल्डिंग की? बिल्डिंग क्षेत्र में अलग बताया गया है उस पर हमारी चर्चा है उस पर हमारी बातचीत चालू है हाँ। उसे हम दूर करने की कोशिश कर रहे हैं क्योंकि हाँ। सवा दो सौ लीटर सलम के लिए और छह सौ पच्चीस पचास लीटर बिल्डिंग के लिए तो ये दोनों में जो विरोधाभास है ना इसे कैसे भी करके दूर करने की जरूरत है जरूरत कि है। हम हम इंसान हैं हम इंसान एक जैसे हैं तो सबको एक बराबरी का हक मिलना चाहिए वो हमारा संवैधानिक अधिकार है उसे हम लेकर आएंगे उस पर हमारी चर्चा भी जारी है के के बारे बारे में में बोलो और ये यहाँ का जो रि डेवलपमेंट है ना मैं सोचता हूँ की कि, कि रिपोर्ट डेवलपमेंट यहाँ का हो पर किसी को घर से बेघर ना किया जाए ये मेरी मांग है और इसके लिए मैं काम कर रहा हूँ इसके लिए मैं काम करूंगा क्या प्रॉब्लम है पे आपको पानी नहीं आता बराबर गंदा पानी आता है अच्छा गंदा पानी पीने लायक नहीं रहता नहीं पीने लायक पानी नहीं रहता है गंदा पानी आता है बीमारी होती है ना गला पकड़ता है ना गला पकड़ता है हाँ गला पकड़ता है अच्छा बीमारी भी उससे होती है और ये बाकी रस्ते वस्ते यहाँ पे जो बाकी रस्ते तो आप देख ही रहे हो कैसा है कैसा नहीं है तो आपको क्या बोलना है सरकार को ये जल्दी कर दो काम करके ऐसा कुछ हाँ सरकार को ये यही विनती है कि जो भी है सुविधा बना के दे करके दे मला तुम्हाला विचारायचं आहे की ह्या गेल्या पाच वर्षात इथे काय काय प्रगती झाली आणि काय व्हायला पाहिजे काय करणार इकडे कोण काय करत भाई। नाही त्यांचं पण जगा काय आलं कशाबद्दल काय प्रगती झाली रोड बनवून दिला कधी बनवला होता किती वर्ष झाली वर्ष आणि बाकी ते पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे पाणी नाहीये पाणी बरोबर येत पण काय पण भेटत नाही आणि इलेक्ट्रिसिटी वगैरे कसं आहे ते काय रेट वाढलेलाच आहे रेट वाढलेलाच आहे इथे काहीतरी नवीन मीटर पण लागले होते मीटर लागलेत पण काय फायदा नाही ते रीडिंगच्या याच्या एक युनिट एका मागे किती सात रुपये आठ रुपये युनिट लावत आहे बापरे मग एकेकाला बिल सतराशे अठराशे बिल येत आहे एकेका घराला आणि काय एरिया रिडेव्हलपमेंटला नाही गेला नाही अजून गेलं पण अरे इकडे पब्लिक एवढी झाली आहे की नाही रोडला तर पब्लिक विसापाच्या बाहेर आहेत जे धंदा लावतात ते रोडला दुकान असून रोडवरती भंदा लावतात येण्या देण्याचा एवढा प्रॉब्लेम होतो रस्ते मोठे रस्ते मोठे पाहिजे गटर सार गटर झाले व्यवस्थित झाले पाहिजे पाणी रोडवरती जमा होतं पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये आता रोडचं कंडिशन किती आहे एक वर्षात रोड असा झालेला आहे कॉन्ट्रॅक्टदार घेतात पैसे खातात थोडं थोडा सिमेंट आला की झालं देतात हे करेन ते करेन कोण काय करत नाही अरे माझ्या मागल्या <laughs> पांच साल में का कुछ पे डेवलपमेंट हुआ है कुछ भी नहीं हुआ हो। क्या लगता है आपको क्या क्या होना चाहिए डेवलपमेंट मेरो क्या पता क्या होना चाहिए हम किसी मतलब नहीं रखते कुछ नहीं रखते अपना कमाता हूँ अपना खाता हूँ बस लाइट आता नाही आता गव्हर्नमेंट ना? तो तो, नहीं मिलता नाही इथे काय काय प्रगती झाली गेल्या पाच वर्षात किंवा नाही झाली व्हायला पाहिजे असं वाटत असं काय नाही वाटत काय असा त्रास काय इथे संघर्ष काय करावा लागतो रोज की पाणी दुरून आणावं लागतंय दवाखान्या नाही नाही पाणी तर आम्हाला भेटत आहे दवाखाने आजूबाजूला आहे मोठ्या दवाखान्यात जायचं असलं तर कुपरला जातो मग नायरला जातो तर वेद होता आम्हाला हा फरक पडतो ते की मी आता मधी भरती झाले मला आराम झाला तिथे पण ते दवाखान्यात जवळ नाही दूर आहे हा दूर आहे आणि ते पावसाचं पाणी वगैरे साचता तेव्हा काय करता तुम्ही मग पावसाचं पाणी वगैरे साचलं की पाण्यातच उभं राहावा पाणी काढायला कोणीच येत नाही पाणी काढायचं कसलं असलं इथं काय जबा जास्त पाणी झालं की साचतय नाही तर मग नाही आणि घरातही सास्त पाणी घरात पण सास्त एवढं पाणी भरलं होतं दोन हजार पाच मध्ये पण एवढं की लोकांचे नुकसान भरपूर झाले काय काय नुकसान झालं त्याच्यामध्ये बापरे सगळं दुकानवाल्याची घरावाल्याची सगळं सगळं सामान गेलं माझ्या घरात एवढं पाणी होत बापरे इथे तिकड या गल्ली मध्ये राहते मी दुसरा रूम माझा तिसरा अच्छा तर एवढं पाणी झालेलं याचं नियोजन सरकारने करायला हवं असं वाटतं तुम्हाला हा त्यांची मर्जी आता काय करतात काय नाही आता आपण कसं काय रस्त्यांबद्दल काय सांगायचं तुम्हाला रस्ते मोठे पाहिजे नाही कसं आता बघा आता बोलतात होणार आहे आता आपण बोलून काय उपयोग आहे नाही पण तुम्ही जनता आहे तुम्ही मत देता तुमचं हो देत आहे ते बात बराबर आहे पण सगळ्यांनी मिळून चाललं तर होत आहे बरोबर मी एकटी बोलून थोडी होणार आहे प्रगती झाली आहे किंवा काय व्हायला पाहिजे तरी सांगा काहीच नाही माहिती झालं आपल्याला सांगा एक ना एकदम नाही नाही माहितच नाही तर फक्त माझे मी आलेलो मला माहिती आहे मी आलेलो मला माहिती आहे बाकी मग काही मला माहिती पाणी सगळं व्यवस्थित आहे जे पाणी आहे पाणी आहे भरपूर लाईट आहे भरपूर हा त्या दोन वस्तू आहेत व अजून काय व्हायला पाहिजे तुमच्या मनोर यात आम्ही तरी काय सांगणार राहलो माणसं आम्ही अडणी माणसं काय सांगणार पण मत देता की नाही तुम्ही मत तर हमेशा चालू म्हणजे तुम्ही अडानी नाही आहे मत देता तुम्ही मत देतो की काय त्या मताच्या बदल्यात तुम्ही काय अपेक्षा करता अपेक्षा जे अपक जेवढं आमचं कर्तव्य आम्ही तेवढं करता बरोबर करतो त्याच्यापुढं आम्ही अक्षर ओळख नाही काय नाही तुम्ही म्हणलं की चला बाबा मतदानी मतदान्य चला बाबा मग आम्हाला चिठ्ठा द्या आम्ही येतो अच्छा बस सरकारने काय करायला नको का त्याच्याबद्दल मग आता कराल करीन सरकार नाही ठेवत अपक्ष काय आता जसं बसलं मी होईल मग का आपण काय पुढं पळायचं दहा आशीच्या पाठीमागं राहिले तरच फायदा होतो बरोबर मग असं गेल्या पाच वर्ष तिथे काय डेव्हलपमेंट झाली झालीय का नाही झाली काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला व्हायला पाहिजे असं वाटतं व्हायला पाहिजे काय काय व्हायला पाहिजे सोयी सुविधा काय काय व्हायचं काय काय करणार ते थोडी होऊ शकता नाही पण पाणी रस्ते या सगळ्या गोष्टी व्हायलाच पाहिजेत ना वर्ष झाले एरियामध्ये मला का बरेच वर्ष झालेत आता मग लेकर तीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचे तर ह्या प्रगती झाली का एवढ्या काय गेल्या पाच वर्षात काय वाटतं तुम्हाला व्हायला पाहिजे प्रगती म्हणजे प्रगती म्हणजे सरकारने काही काम केलंय का, का इकडे रस्ते पाणी वीज अशी काही कामं झाली आहे का वाटतंय तुम्हाला व्हायला हवी आहे व्हायला तर आहे हा ना। पाई जी ना? मेट्रो जी नवीन बसले की ना? बस के रखा है एक एक जगह में दो गाड़ी आ रही है एक आने में एक जाने में तो अब तुम बताओ चले कैसा सी एन जी महंगा है तो आदमी करे करे तो क्या पांच साल में क्या किया है सरकार ने ये सरकार ने हमको बता दे कि कुछ किया है नहीं आता ये जी मेट्रो सरकारनी जनतेकडे लक्ष द्यायला पाहिजे बाकी अजून काय नाही लक्ष दिलं तर होईल आता सरकारचं काहीच नाही आम्ही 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 येड्यामध्ये पडलो की आम्ही ओढ दिला दोन हजार एकोणीसपासून पासून रिक्षा चालवते बाई काय छत्तीस छत्तीस फाईन बापरे छत्तीस छत्तीस फाईन पाचशे ना पंधराशे एक तर आपल्या ओशिरामध्ये बाथरूमची सोय हो नाही माणूस कुठे जाणार बाथरूम लागली तर आणि एक प्लसमध्ये माणूस जर बाथरूमला दोन मिनटं गेल्या तर ट्राफिक हवालदाराला समजायला पाहिजे की बाथरूमच्या भार गाडी कशा थांबणार बाथरूमलाच थांबणार ना, ना। बरोबर का आपल्या काय जेवण करायला जाणार तिकडे का पार्किंग करून जाणार कुठे झोपायला पार्किंग व्हावं असं म्हणू शकता अरे ऍक्झॅक्ली भाई एक तर बाथरूमच्या भार तर पार्किंग बिल्डिंग असलीच पाहिजे ना नाही तर मग फाईन नका मारू तुम्ही फाईन पंधराशे च फाईन गाडी उभा केलं पाच मिनिटाचं बाथरूम ते तर पण दहा रुपये द्यायला पाच मिनिटासाठी बाथरूम बाथरूमला जाणार दहा रुपये बाथरूमचा चार्ज पंधराशे रुपये फाईनचा चार्ज म्हणजे द्यायचं पुन्हा बाथरूम वाल्या पण तुमचाच आणि फाईन पण मारणार सगळे पैसे सरकारचे मग आम्ही काय घरी जाऊन बाथरूम करायचं का सरकारने काय का नाही केलंय उद्धव ठाकरेने पण काय नाही केलं काय ना केलं अडीच वर्ष कोरोना कोरोनामध्ये बघत होता आमच्याकडे होता का आमच्या हाय जे पण हाय ठीक आहे आम्ही काय मजदूर आहे आम्हाला मेहनत करायचं खायचं आहे तुम्ही तिथं बसल्यात अरे इथे येऊन तर बघा चाळीमध्ये चाललंय काय पुन्हा काय प्रॉब्लेम चाललाय मुंबईमध्ये त्यांचा एवढा वट आहे त्यांनी यायला अरे आम्ही तुमच्या भरोसावर तुम्हाला ओढ दिला बरोबर ओठ कुणाला दिला तुमच्या भरोसावर दिला आम्ही तुमच्या पप्पांना ओढ दिला तुम्हाला तर आम्ही ओळखत नव्हतो तुम्ही चित्र काढत होत्या त्या टायमाला नॅशनल पार्कमध्ये जाऊन भाई जायची गोष्ट भाई मी पण मुंबईमध्ये राहिलो मुंबईमध्ये माझं लहान पण गेलाय तुम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा जो आता जो माणूस जवळ आहे त्याच्याकडन अपेक्षा करणार आता अपेक्षा आपण कुणा करणार शरद पवारला ओढ दिला उद्धव ठाकरेला ओढ दिला तर तुम्ही बघितलं इथल्या लोकांच्या नेमक्या काय समस्या आहेत त्यांचे काय संघर्ष आहेत दैनंदिन जीवनातले त्यांच्यामध्ये काही गोष्टी चांगल्या आहेत काही इन प्रोग्रेस आहेत काही झालेल्याच नाही आहेत तर तुमच्या एरियामध्ये पण असं काही प्रॉब्लेम तुम्हाला वाटत असतील तर आमच्या या चॅनलच्या आमच्या या व्हिडिओच्या कमेंटवर नक्की कळवा आणि तोपर्यंत आमचे सर्व व्हिडिओ नक्की बघत राहा